अहो या बसा.
हा हा, बसतो. काय केली भाजी?
हम्म, तुमची फेवरेट ओळखा काय केली असेल?
काय? बटाट्याची भाजी.
<laughs> बरोबर.
हा चल
मी वाढते तुम्हाला ताट. घ्या.
दे. खूप भारी, खूप भारी, मस्त बनवली तू, छान झाली बनवली.
कशी झाली भाजी? छान झाली ना? अ, मी पाणी आणते.
पाणी.
हो देते. हो घ्या.
बरं मी काय म्हणतो, आजचं काय प्लॅन आहे?
काय?
जायचं का बाहेर फिरायला?
कसलं? कुठे?
जाऊ ना, चल ना, खूप भारी निसर्ग आहे, चल. थांब एक थांब, कुठं चालली? अरे तू माझी इतकी लाजते का? अरे आपलं लग्न झालंय, का पळतेस तू? बस पळू नकोस का? असं का करतेस? थांब, पळतेस का तू? ए कविता थांब, पळू नको, थांब थांब, ए थांब, कुठं चालली तू? थांब. आता भारी झालीस.
थकले आता मी.
का थांब, कुठेतरी बसू आपण.
नदी किती सुंदर आहे ना?
हा खूप सुंदर आहे, चल बसू.
चला इथे बसूया.
हे बघ, नदीचं पाणी किती भारी आहे, किती छान आहे.
बसा.
हवा हवा असं निसर्ग
छान वाटतंय ना?
खूप छान वाटतंय.
किती सुंदर दिसतंय ना बघा.
हम्म
ते छोटू मासे बघा, किती छोटूस आहे ते.
हम्म हम्म.
चला मासे धरूया.
धरूया ना.
येतं तुम्हाला?
हा तुला आवडला का मासा तू?
हो.
काय नाही, पकडून मग तो मासा आपण. तुला आवडला असेल तर पकडायला तयार आहे, काय अडचण नाही.
नाही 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 पकडायचं.
का?
एखाद्याचं जीव घेणं चुकीचं आहे ना.
हा ते पण बरं आहे म्हणा, खरं बोललीस तू.
आणि जे मासे असतात ना ते पाणी शुद्ध करायचं काम करतात.
हा हा
पाण्यामधलं जितकं पण अ, कीटक वगैरे असतात त्यांना खाऊन घेतात, पाणी शुद्ध करतात.
हा
आणि तेच नदीचं पाणी आपल्याला प्यायला येतं.
असं म्हणते का? हा हा
आणि खूप छान वाटतात ना त्यांना नदीमध्ये पाहून.
हा मासे मला पण खूप छान वाटतात.
कधी
हे बघ ना, मी काय म्हणतो, हे पाणी बघ ना किती खूप आलंय पाणी नदीला.
हम्म पाऊस पडला म्हणून.
हा ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला है ना?
आता हो, म्हणून ह्या वर्षीची शेती पण लई भारी होणार आहे.
बघ ना. आणि अं, बघ वातावरण सुद्धा खूप छान झालंय.
चला आता जाऊया, खूप ऊन पडतंय आता. चला.
अगं, थांब गं.
हो चला तुम्ही. अहो ऐका, अहो अहो उठा ना.
अरे काय करते, मारते का मला तू चाकून?
अहो काय पण बोला तुम्ही, उठा, आवरा पटकन.
काय तुझं
किती वेळ झाला? ते लाईट लागेल तुमच्या डोक्यावर. ते पिशवी कुठे ठेवली तुम्ही टिफिनची?
बघ ना, इथं असं ना ठेवलं ना, बघ ना.
सर्व मीच बघायचं.
आणि माझं विळा कुठे ठेवलं तू? बाजरी काढायची नाही का आपली? बाजरी काढायला जायचं ना.
हो सर्व काढायचंय.
माझी पिशवी कुठे टाकली ती पिशवी आहे का?
हे घ्या तुमची पिशवी.
बरं दे.
अच्छा काय पाहिजे होतं तुम्हाला?
माझा विळा विळा कुठे आहे?
हो देते.
हा मग
हो आवरा पटकन.
मी काय म्हणतो, खुरपं कुठं ठेवलं?
हो देते बघू.
जाऊ दे बाबाला.
आणि लवकर या.
बर बर.
अहो ऐका ना, लवकर या.
काय? बर बर.
अहो लवकर या.
हा बर बर.
तुम्ही दरवेळेस उशीर करतात.
नाही नाही शेतीत चालतं चालतं
संध्याकाळी लवकर यायचं, नाहीतर मी जेवणार नाही.
बघूया, चालतं.
लवकर या तुम्ही. आता ती चप्पल तर घाला. एक ते दिवसभर राहत नाही आणि माझं मन पण लागत नाही या घरात. किती वेळ कामात मन लागेल? मी काय करू, मला काहीच कळत नाहीये. मला पण एकदा शेतामध्ये येऊ देत नाही, दिवसभर इकडे बसून राहायचं.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते तिफन. ए सोना, अगं इतकी काळी कसं काय ग तू? तिफन चालते ते ढग ढोल वाजवितो. अरे याला गडीने आले काही नाही, आता मला एकट्यालाच बाजरी काढावं लागेल. अवघड झालं राव. गडी तर म्हणली येतो येतो बाजरी काढायला, काय बाजरी काढायला नाही आला तर मला एकट्याच काढावं लागेल बाजरी. काय दुसरा पर्यायच नाही ना. आता काय करा राव, बाजरी काढायला गडीने आले, पर्याय नाही, मला एकट्यालाच बाजरी काढावं लागेल. पर्याय काय दुसरा आता? बाजरी लय मोठी आली गाड्या, काय गडीने धोका दिला मधीच, दुसरा पर्यायच नाही आता. काय एकट्यालाच काढायला लावला लागली.
चायला उन्हा पण लय आलं राव, उन्हा पडा लागले आणि भूक लागली. आता घरी
झाडू मारले गेले. दारात पाणी मारून घेते आणि झाडू मारून घेते. घर आवरले गेलं.
कविता, ए कविता,
अहो आले, अहो आले.
हे का मला सारखं सारखं असं होतंय? मला काहीच की त्यांची आठवण येते, मला काहीच कळत नाहीये. काय करू मी आता? कामात मन लावलेलं चांगलं राहील माझ्यासाठी. येते.
अरे कविता जेवली असेल का? बिचारी लय प्रेम करते माझ्यावर. ए कविता, बघ तुझ्यासाठी मी काय आणलं.
आले तुम्ही?
हा बघ, ओळखून दाखव मी काय आणलं.
काय आणलं? दाखवा. अहो दाखवा.
बघ तुझ्यासाठी मी नवा मोबाईल घेतला.
हे काय आणलं तुम्ही?
मोबाईल आणला तुला.
अहो ते बरोबर आहे ते, पण मग मी मोबाईलचं काय करू?
अगं तुला मी इतक्या प्रेमाने आणला मोबाईल, घेऊन टाक दिला तर मी.
चालेल, पण कसं चालवतात आता याला?
चालतंय. हे बघ, हा मोबाईल आहे. हा हा लॉक आहे, असं लॉक उघडायचा आणि उघडल्यावरती,
हो हो, नाही कळत आहे मला हे.
अगं खूप सोपं आहे, तुला मी सांगतो, चल इथं बस, तुला सगळं सांगतो मी मोबाईल.
इथेच बसा आता तुम्ही,
बस चाल.
बसा.
बघ हा मोबाईल आहे.
हम्म हो, मला दिसत नाही, मी तिकडनं येते.
हा बघितलं?
सांगा आता कसं चालवायचं याला.
बस खाली, खाली बस, सांगतो सगळं मी.
हम्म
अं, बघ हा मोबाईल आहे. हा.
हा
हा पॅटर्न असतो, हा पॅटर्न उघडला का मोबाईल हा चालू होतो.
हम्म हो.
हा तुला जर माझी आठवण आली तर कॉल करावं तर हा कॉलचं इथं बटन आहे, दाबायचं आणि माझा नंबर तर आहेच, फक्त कॉल करायचा मला, नाही का?
हम्म हो, मी उघडू एकदा लॉक?
हा उघडा ना.
कसं करायचं? असं का?
हा.
हो. आता याच्यावर कॉल केल्यावर कॉल लागेल का?
हा, कॉल लागेल.
ओके.
आणि तुला जर वाटलं समजा लई बोर झाली तू, तर तू मला कॉल करू शकते.
हो. हो, छान आहे. अ, मी तुम्हाला चहा करून आणते.
बर.
बसा तुम्ही. हॅलो.
हा, बोल ना.
हो, कुठे आहे?
अगं इकडं आलो होतो जरा.
कुठे?
कसं सांगू, इकडं हॉटेलला आलोय.
हॉटेलला? कोणत्या हॉटेलला?
हम्म. अरे बड्डे होता मित्राचा, तर त्यासाठी आलो होतो.
अच्छा.
हम्म.
जेवण झालं?
हो, जेवण झालं. अरे जेवायला चालतो, ते मित्राचा बड्डे होता ना, त्यासाठी.
अ, अच्छा.
हम्म.
मग काय खाल्लं?
अं, भरपूर खाल्लं. पनीरची भाजी, पुरी आणि समोसा, वडापाव, बर्गर, पिझ्झा.
भरपूर काही खाल्लं हा?
हम्म.
माझी आठवण नाही आली?
आली, पण तू येतच नाही ना.
ओ, मी नाही आली.
हम्म.
बोलवलं नाही तुम्ही.
मी तर दरवेळेस बोलवतो, तूच येत नाही.
कधी बोलवलं?
मागच्या वेळेस पण कॉल केला होता. तू येते का?
तेव्हा माझा नवरा होता.
अरे यार, काय यार, तू दरवेळेस नवरामध्ये येतो यार आपल्या.
अं, कधी भेटायचं मग?
अं, उद्या भेटायचं का?
चालतंय, उद्या भेटू. अं, किती वाजता?
अं, बारा एक पर्यंत भेटून जाऊ.
बारा एक पर्यंत?
हो.
नाही नाही, त्या टायमाला माझे हे असतात.
हम्म, मग कधी सांग. ऐक ना, अं, आपण डिनरला भेटायचं सहा वाजता, सहा सात वाजता.
हां. हो, चालेल.
हो. ऐक ना, मी तुला नाही का अं, घ्यायला येतो घरी.
हम्म. घरी?
हो.
अ, घरी नाही हा.
मग?
अ, आमच्या इथे ना एक अ, आहे रानात. हम आम्ही तिथे भेटू.
अरे हॉटेलमध्ये मस्त जेवण वगैरे केलं असतं ना.
अ, हो, ते बरोबर आहे, पण हॉटेलमध्ये नको. अजून कोणी बघितलं तर?
अरे कोण काय बघणार, कोण काही नाही बोलणार. ये तू, मी आहे ना.
नको हॉटेलमध्ये.
अं, बरं ठीक आहे, मला सांग तू कुठे येऊ.
हो, मी गावाचा पत्ता सा व्हॉट्सअपला सेंड करते, तर तुम्ही या मग.
हं, चालतंय.
हो, चालेल.
हो, पण ऐक ना,
हो, बोला.
तू उद्या पण नक्की ये बरं का.
अ, हो, येईल.
माझ्या नवऱ्याचं यायचं टाइम झालेले.
हो, ठीक आहे, चालेल. तू जेवण केलं का रे?
जेवण?
हं?
हो, बोलते बोल मी बोलायला रानामध्ये आले होते तर जेवायचंच विसरले. आता घरी जाऊन जेवेल.
ठीक आहे, चालेल.
आणि आता खूप टाइम पण झालेले, तर अ, संध्याकाळचं जेवण झाल्यावर.
हो, चालतंय.
हो.
बाय.
बाय.
कविता, ए कविता, कविता कुठे गेली? अरे आतमध्ये पण नाही, कुठं नाही, जाणार कुठं नेमकं? बघावं लागेल कुठे गेली कविता. कुठे गेली असेल कविता? अरे मला न विचारता ती कुठे जात नाही. नेमकं झालं काय असं? कुठे गेली असेल ती? कविता, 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 अरे कुठे गेली असेल ही कविता? अरे कविता कुठे गेली? कविता, ए कविता, अरे यार घरात पण नाही, इकडे पण बघितलं, सगळीकडे बघितलं, कुठंच नाही कविता. गेली कुठे असेल कविता? अरे कविता, कविता, ए कविता, दादा इकडे बघ. ए दादा, अं, ए दादा, कवितेला बघितलं का तू?
नाही दादा.
नाही का? कुठे गेली असं नाही, काय करावं काय समजा ना मला. सईकडे बघितलं मी, सईकडे फिरलो, काय करावं, कुठे जावं नेमकं? कविता, ए कविता, कविता कुठे गेली असेल? कुठे शोधावी आता?
हो मॅडम.
आले तुम्ही?
हो.
छान गॉगल घातला.
Thank you. आवडला तुम्हाला?
मी दिसते छान? हं?
एक नंबर दिसताय.
छान दिसते
मग
खरंच?
हो, तुम्ही काय मला इकडे बोलवलं काय?
हो, इथे कोणीच बघणार नाही.
इथं नाही, दुसरीकडे सांगा ना कुठं तरी बघ.
हं. नाही, कोणीतरी बघितलं तर?
नाही, तुम्हाला आवडलं गॉगल?
हो.
खूपच छान दिसताय तुम्ही.
खरंच?
हम्म. बस झालं की.
घाला. नको.
का बरं? हो, तुम्ही घाला की.
नको नको. अरे नको, छान नाही वाटत.
ठीक आहे.
म्हणजे छान वाटतं पण नको.
इथं बोर होत आहे, तुम्ही दुसरीकडे घेऊन चला ना. तुमचं गाव दाखवा थोडं.
गाव नाही, गावातल्या कोणी बघितलं ना मग मी तर गेले.
मग काहीतरी अजून दुसरीकडे चला, शांत बसू.
नको दुसरीकडे. कसं आहे की अ, जे गावातले लोक आहे ना ते फ्रेंडशिप वगैरे ते काय मानत नाही. त्यांच्या नजरेत फ्रेंडशिप खूप अ, म्हणजे बॅड किंवा रॉंग म्हणतात ना तसं आहे.
काय तुम्ही चांगल्या ठिकाणी, इथं लय बोर होत आहे.
ही गाडी तुमची आहे?
हो, आवडली?
हो, छान आहे. मी चालवू?
चालवायची?
हो. कसं बसतं त्याच्यावर?
बसा की, तुम्हाला सांगतो मी.
उई, हो, सॉरी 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 सॉरी.
ओके.
चालव मी?
हम्म. अरे
आता कसं चालू करायचं याला?
हे अशी चा चावीला
अच्छा असं. आता कसं करायचं याला?
सांगतो, काही कशाला करते हे असं.
अम, मला नाही बसायचं याच्यावर.
काय झालं?
नाही, मला नाही बसायचं.
अरे झालं काय पण?
नाही, मला नाही बसायचं.
अरे गाडी शिकवतो ना तुला.
अ, नाही, मला नाही बस.
अरे एक मिनिट ऐक ना, काय झालं?
सोडा माझा हात.
अरे पण झालं काय?
नाही.
कविता थांब ना. कविता, ए कविता थांब. कविता थांब थांब.
सोड मला.
अरे पुढे काय? कविता, अगं मी फ्रेंड मानत होतो तुला, काय जीव दिला तू.